न्यनवीदथैनमनवीन वाग्झरी शिरसां विकल्पवचसां निगुंफनैः परिभक्तिपूरपरिवाहमोहदैः परिणद्धभक्तजनचित्तसम्मदैः. सहा म्हणजे राघवेंद्र स्वामीजी, अथ म्हणजे त्या दर्शनानंतर, अनवीन वाग्झरी शिरसाम, अनवीन म्हणजे पुरातन, वाग्झरी म्हणजे वेद, त्यांचे शिर म्हणजे मस्तक म्हणजे उपनिषद, वेदांचे मस्तक म्हणजे उपनिषद, विकल्पवचसाम म्हणजे त्यांच्या सदृश अशा वचनांनी, निगुंफनैही म्हणजे त्यांच्या संदर्भांनी, उदाहरणांनी, परिभक्तिपूर परिवाहमोहदैही, परिभक्ती म्हणजे परिपूर्ण अशी जी भक्ती, त्या भक्तीचा पूर म्हणजे प्रवाह, त्याचा परिवाह म्हणजे जल जाण्याचा मार्ग, जलनिर्गम मार्ग, हा मार्ग मोहद म्हणजे मोह उत्पन्न करणारा असा. परिणद्ध भक्त जनचित्त संमदैही, परिणद्ध म्हणजे परिणत असणारे जे भक्तजन, त्यांच्या चित्त म्हणजे मनाला, संमद म्हणजे आनंद हर्ष उत्पन्न करणारा असा, एनम अशा या श्रीकृष्णाची न्यनवीत म्हणजे स्तुती केली. राघवेंद्र स्वामींनी मन्नारगुडी येथे राजगोपालाचे दर्शन घेतले आणि त्या राजगोपालाची स्तुती केली. याबद्दल नारायणाचार्य सांगतात, राघवेंद्र स्वामींनी राजगोपालाची ज्या वाक्यांनी, ज्या वचनांनी, ज्या श्लोकांनी स्तुती केली ती वाक्ये म्हणजे काही साधीसुधी नव्हे, तर ती उपनिषदांसदृश, उपनिषदांचे तत्व, त्यातील उदाहरणे सांगणारीच वाक्ये, तेच श्लोक हे होत. राघवेंद्र स्वामींच्या तोंडातून, त्यांच्या वदनातून आलेली ही भक्तीचा प्रवाह उत्पन्न करणारी, भक्तीच्या प्रवाहाचा मोह उत्पन्न करणारी ही वाक्ये परिपूर्ण अशा भगवंताच्या भक्तांच्या मनाला अतिशय आनंद उत्पन्न करणारी होती. अशा वाक्यांनी राघवेंद्र स्वामींनी त्या राजगोपाल देवाची स्तुती केली.